राजकारणात जनतेचे प्रश्न हे कायमच केंद्रस्थानी असतात. विशेषतः जेव्हा हा प्रश्न शेतकऱ्यांसारखा समाजाच्या कणा असलेल्या घटनांशी संबंधित असतो, तेव्हा लोकप्रतिनिधींची जबाबदारी अधिकच वाढते. अशीच एक घटना जामखेड तालुक्यात घडली आहे. भाजपचे आमदार नारायण कुचे यांनी एका शेतकऱ्याच्या मुदत ठेव रकमेवर बँकेने अडथळा निर्माण केल्याने थेट बँक मॅनेजरला फोन करून खरमरीत शब्दात जाब विचारला आणि संतापाच्या भरात शिवीगाळ केली. या संभाषणाची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याने वादाचे वळण घेतले आहे. ते कसं पाहूयात. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. भोकरवाडी येथील एका शेतकऱ्याचे पीक कर्ज थकीत झाल्यामुळे Union Bank of India Jamkhed शाखेच्या व्यवस्थापकांनी शेतकऱ्याचे बचत खाते फ्रीज करून ठेवले होते. एवढेच नव्हे तर शेतकऱ्याची मुदत ठेव परत करण्यासही व्यवस्थापकांनी नकार दिला. हे समजल्यावर badnapur चे आमदार नारायण कुचे यांनी व्यवस्थापक ललित शिरलेकर यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न केला, पण व्यवस्थापकांनी सांगितले की निर्णय त्यांच्या हातात नाही आणि त्यांनी हा विषय वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला आहे. या प्रकरणावर एक दोन वेळा संपर्क करूनही काहीच हालचाल न झाल्यामुळे आमदार नारायण कुचे यांचा संयम सुटला. त्यातच दुसरा मुद्दा म्हणजे जामखेड येथील रोहित सोनाजी धुळे यांनी ग्राहक सेवा केंद्र मिळवण्यासाठी बँकेकडे अर्ज केला होता. या बाबतीतही व्यवस्थापक टाळाटाळ करत असल्याचा आरोप आमदारांनी केला. या दोन्ही मुद्द्यांवर वारंवार फोन करूनही योग्य प्रतिसाद न मिळाल्यामुळे आमदार कुचे यांनी संतापून व्यवस्थापकाला फोनवर दम भरला. त्यांनी फोनवर तुमच्या मुजुरीमुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत असे म्हणत थेट धमकीवजा इशारा दिला, मी बँकेत येऊ का? या संभाषणाची ऑडिओ क्लिप लवकरच समाज माध्यमांवर व्हायरल झाली. क्लिपमध्ये आमदार कुचे व्यवस्थापकाला शिवीगाळ करताना ऐकायला मिळतात. तुम्ही शेतकऱ्यांची अडवणूक करतात, लोकप्रतिनिधींचं ऐकत नाही, तुम्हीच शहाणे आहात का, असे तीव्र शब्द वापरत त्यांनी व्यवस्थापकावर राग व्यक्त केला. ही क्लिप सोशल मीडियावर येताच काही जण आमदारांच्या भावनिक प्रतिक्रियेचं समर्थन करत आहेत, तर काहींनी त्यांच्या भाषेचा निषेध केला आहे. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आमदार नारायण कुचे यांनी सांगितले की मी व्यवस्थापक यांना यापूर्वी दोन तीन वेळा संपर्क करून विनंती केली होती. शेतकऱ्याचे बचत खाते होल्ड करून त्याची अडवणूक करण्यात आली. रागाच्या भरात मी बोललो, भावनिक शब्द काढले गेले, पण हेतू फक्त शेतकऱ्याला न्याय मिळावा हा होता. दुसऱ्या बाजूला या प्रकरणावर बँक व्यवस्थापक ललित शिरलेकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. यामुळे बँकेकडून या प्रकरणावर अधिकृत स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. तसेच अद्याप या प्रकरणावर कोणतीही अधिकृत तक्रार नोंदवण्यात आलेली नसल्याचे कळते. या प्रकरणात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बँकेच्या कामकाजातील नियमावली. बँकेचे अधिकारी जर एखाद्या खात्याला एन पी ए घोषित करतात तर काही आर्थिक निर्बंध ग्राहकावर येतात. मात्र मुदत ठेव म्हणजेच फिक्स डिपॉझिट वगळण्याचा निर्णय आणि परतावा देण्याची अटी या सर्व बाबी बँकेच्या धोरणांवर अवलंबून असतात. त्यामुळेच व्यवस्थापक म्हणाले होते की निर्णय मुख्य कार्यालयाच्या परवानगीशिवाय घेता येत नाही. हा प्रकार फक्त एका आमदाराचा राग किंवा एका बँकेच्या व्यवस्थापकाची भूमिका एवढ्यावरच सीमित नाही. हा प्रश्न आहे शेतकऱ्याच्या न्यायाचा, लोकप्रतिनिधींच्या भावनिक गुंतवणुकीचा आणि प्रशासकीय अडचणींचा. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती आधीच अडचणीत आहे. अशा स्थितीत त्यांच्या हक्काच्या रकमेवर बंधन आल्यास ते अधिक संकटात सापडतात. याच भावनेतून आमदारांनी उग्र प्रतिक्रिया दिली असावी. या घटनेवर नागरिकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काहींनी आमदार कुचे यांची शेतकऱ्यांची बाजूने उभी राहण्याची भूमिका कौतुकास्पद म्हटली आहे, तर काहींनी त्यांचं वर्तन आणि भाषा अशोभनीय असल्याचं म्हटलं आहे. लोकप्रतिनिधींनी आपल्या अधिकारांचा वापर करताना संयम आणि शिष्टाचार वापरावा अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न संवेदनशील आहेत आणि त्यावर लवकरात लवकर तोडगा निघणे गरजेचे आहे. लोकप्रतिनिधींची जबाबदारी या प्रश्नांवर सजग राहण्याची असली तरी ती संयमाने आणि कायदेशीर चौकटीत पार पडली गेल्यास अधिक प्रभावी ठरते. बँक व्यवस्थापकांनी लोकांच्या प्रश्नांवर संवेदनशीलपणे विचार करणे अपेक्षित आहे. या प्रकरणातून प्रशासन, राजकारणी आणि बँकिंग यंत्रणा यांनी एक धडा घेतला पाहिजे की लोकांच्या समस्या वेळेत सोडल्या नाहीत तर त्यातून निर्माण होणारे सामाजिक आणि मानसिक तणाव अधिक भयंकर रूप धारण करतात आणि त्याचा फटका शेवटी शेतकऱ्यालाच बसतो. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.